Click Nashik News, प्रेक्षकांचा विश्वास आणि निष्पक्ष पत्रकारितेची ओळख.
नमस्कार, माझं नाव जितेंद्र विसावे. गेल्या 4 वर्षामध्ये नगरसेवक कोणीच नव्हते प्रभाग क्रमांक 18मध्ये. त्याच्यामुळे गल्लीतले जे काही प्रश्न आहेत, पाण्याचा प्रश्न असो, ड्रेनेजचा प्रश्न असो, साफसफाईचा प्रश्न असो, तर हे जे प्रश्न होते हे कोणाकडे आम्ही मांडायचे हा खूप म्हणजे दिव्य प्रश्न होता. आणि आता निवडणुका आल्यामुळे आम्हाला तर इतका आनंद झाला, खूपच आनंद झाला की जेणेकरून आता प्रभाग क्रमांक 18 मध्ये विशाल संगमनेर अण्णासाहेब, मोरे साहेब, बोराडे मॅडम, माळवे मॅडम हे जे उमेदवार आता या रिंगणात उभे आहेत, तर ते नगरसेवक नसताना सुद्धा विशाल संगमनेरे अण्णा साहेबांनी आम्हाला पाण्याचे टँकर वेळोवेळी पुरवलेले आहे. त्यांना फक्त एक फोन केला काय, लगेच त्यांनी व्यवस्था करून पाण्याचे टँकर आम्हाला पुरवलेले आहे. त्यामुळे ते हक्काचे माणसं आता निवडणुकीला उभे आहेत आणि त्यांना प्रचंड मतांनी बाकीच्या मतदारांनी सुद्धा या प्रभागातील भव्य मत देऊन त्यांना निवडून आणायचे आहे. कारण त्याचं मुख्य कारण म्हणजे काय की नगरसेवक नसताना कोण कामं करेल हो? कोणी वरती हात करून देतील, नाही नाही आम्ही तर आता नगरसेवक नाहीच आहे, नगरसेवक असल्यावर आम्ही करू, असे कोणी कोणी म्हणू शकतात. पण अण्णा साहेबांनी असं केलं नाही. त्यांनी आपली जाणीव राखली, मतदाराची जाणीव राखली. तेव्हा अण्णासाहेबांनी नागरिकांची सेवा अगदी पुरेपूर केली, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे. आणि आता निवडणुका आल्यामुळे आपल्या हक्काचे माणसं आले आहेत, अण्णासाहेब, नंतर मोरे साहेब, नंतर बोराडे मॅडम, माळवे मॅडम. तर आता निवडणूक 15 तारखेला आहे, तेव्हा त्यांना भव्य मतांनी निवडून द्यावी ही आपल्या सर्व मतदारांना नम्र विनंती आहे. आणि हे आल्यानंतर, आपल्या हक्काची माणसं आल्यानंतर आपले जे काही प्रश्न असतील ते तर ते करणारच आहे. आता एवढं त्यांनी पाण्याची टाकी, एवढी मोठी टाकी मॉडेल कॉलनीमध्ये उभी केलेली आहे, पाण्याचा मोठा प्रश्न त्यांनी सोडवलेला आहे. आता रस्त्याचे जे काही कामं असतील ते पण करतीलच ते, त्याबद्दल वादच नाही. आता त्यांनी कॅमेरे एवढे लावून दिलेले आहेत, खूप कामं केलेली आहेत, केंद्राचा एवढा मोठा त्यांनी हॉल बांधून दिलेला आहे. तर हे कामं त्यांनी अगदी आवर्जून केलेली आहे. आपल्या हक्काची माणसं आहेत आणि त्याच्यामुळे आपले सगळे प्रश्न पूर्ण होणार आहेत, याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि अभिमान पण आहे. खूप खूप धन्यवाद सर्वांना. Best of luck.